आपण पाहत आहात sangharshyaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी ग्रामपंचायत सरपंचपदी सौ दीपिका नितीन परीट यांची बिनविरोध निवड. चिपरी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ दीपिका नितीन परीट यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी चिपरी ग्रामपंचायतीच्या मावळत्या सरपंच सौ निर्मला राजीव कोळी यांच्या पदाचा कार्यकाळ संपल्याने ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, परीटवाड्यातील महिला वर्ग यांनी नूतन सरपंच सौ दीपिका नितीन परीट यांचा जाहीर सत्कार करून पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शेवटी आभार नितीन परीट यांनी मानले.
ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे नेते, कार्यकर्ते व सर्व सदस्य, सदस्या सरपंच निवडीसाठी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि जे माझ्याकडून अपेक्षा केली आहात ते मी करण्यास.
शुभेच्छा देते त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्यांना आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. आणि मी मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचंही मी मनापासून आभार मानते. खरोखर ह्या खुर्चीवर बसल्यानंतर एक प्रकारचा भार असतो, सर्वांना सांभाळून घेण्याचं एक सांभाळून घेण्याचं एक ताकद, जबाबदारी, ताकद पाहिजे. आणि खरोखर पुढं बसून बोलताना फार काही बोलता येतं, पण तिथं बसल्यानंतर कळतं की आपण कसं तिथं सांभाळून घ्यायला पाहिजे सगळ्यांना काम करताना. आणि खरोखर हे काम करत असताना मला विश्वजित सरांचा असू दे, चेअरमनांचा असू दे, भाटिया सर असू देत, आमच्या गटातले सगळे नेते मंडळी असू देत, सगळ्यांचं मला खरोखर फार साथ मिळाली. आणि ह्यांच्यामुळे मी आज हा सरपंचासारख्या मोठ्या पदाचा कार्यकाल मी सांभाळू शकले. मी सर्वांचं मनापासून आभार मानते आणि परीट मॅडमांना शुभेच्छा देते.
कार्यकर्ते, नेते त्यांच्या अथक अशा परिश्रमातून 4 वर्षापूर्वी प्रभाग क्रमांक 4 मधून प्रस्थापित, आता आमचे मित्र विश्वजित साहेबांनी सांगितलं की जे गेले 3 टर्म म्हणजे 15 वर्ष ज्यांनी वार्ड सोडला नाही अशा नेत्यांना पराभूत करणं म्हणजे आमच्यासारख्या नवख्याला खूपच चॅलेंजिंग होतं. आणि ते चॅलेंजिंग कार्य प्रभाग क्रमांक 4 मधील आमचे सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी यांच्या अपार प्रेमामुळे ते शक्य झालं. आणि आज आमच्या मॅडम सरपंच पदावर विराजमान झाल्या होण्यापाठीमागं ग्रामविकास परिवर्तन आघाडीमधील सर्वच नेते, सर्वच सदस्य, सदस्या, त्याचबरोबर कार्यकर्ते अनेकांच्या प्रयत्नातून हे यश आज आम्हाला मिळालेलं आहे. हा जो आनंदाचा क्षण आहे, त्या आनंदाच्या क्षणामध्ये सर्वजण अतिशय प्रेमानं, आपुलकीनं एका हकेवर आलेले आहेत. कुठल्याही प्रकारचा म्हणजे पैशाचा जो वापर होतोय तो कुठलाही एक पैसा मी कुणाला दिला नाही बघा, स्पष्ट सांगतो. आत्ता एकटा म्हणाल तर मी देत नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट, कारण की ते आमच्या पेशाला शोभतही नाही. आम्ही जास्तीत जास्त जेवण घालू 100%. आज संध्याकाळी तुम्ही सर्वजण उपस्थित राहा आणि नक्कीच जेवणाचा आस्वाद घ्या, ते तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि असं यश मिळण्यापाठीमागं बरेच जणांचं कष्ट असते. सतत सर म्हणत असतात की हे यश काय फक्त एका व्यक्तिगत गोष्टीचं नाही, तर हे पूर्ण त्या
ज्या भारतीय संविधानामुळे आपल्या महिलांना जो अधिकार मिळाला त्या अधिकारावर आज आपल्या चिपरी गावच्या तिन्ही ज्या सावित्रीमाईची लेखी आहेत, म्हणजे आज योगायोग आहे, आज माता सावित्री माईची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या दिवशीच आज आपल्या परीट मॅडमांची सरपंचपदी निवड होत्या. आणि आजच्या ह्या कार्यक्रमात आणि सभागृहात ह्या सावित्री लेखींची पण उपस्थिती एवढ्या जास्त संख्येत आहे की फार आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून महिलांसाठी आणि परीट मॅडमसाठी शुभेच्छा द्याव्या. त्याचबरोबर सरांनी आता जे मनोगत व्यक्त केलं आणि काही सूचना दिलेल्या आहेत, नक्कीच सभागृहातला एक विद्यमान सदस्य आणि आमच्या सभागृहाची टीम म्हणून त्याचं आम्ही पालन करूच. त्याचबरोबर जेव्हा ह्या ग्रामपंचायतीची इलेक्शन सुरू झाली आणि परीट मॅडमांचा जर मागचा इतिहास बघितला तर परीट मॅडमांनी अतिशय प्रस्थापित एका महिलेला पराभव करून त्यांचा विजय झाला आणि तिथंच त्यांची एक ऐतिहासिक नोंद झाल्या. आणि त्याच पद्धतीने आता सरांनी म्हटले की तुम्हाला कार्यकाल कमी मिळाला, पण एक इतिहासात नोंद आहे, ज्याचा कार्यकाल कमी आहे त्याच्या कार्याचा अहवाल इतिहासात नोंद केली जाते, याची जाणीव सरपंच मॅडमनी ठेवावी आणि आपला कार्याचा अहवाल जनतेकडून कसा नेता येईल, कशा पद्धतीने नवीन देता येईल हे तुमच्या आता हातात आहे. कारण मॅडमांच्या मागे जो थिंक टँक आहे, म्हणजे आता आमच्या गावडे मॅडमांच्या मागे एक थिंक टँक होता, कोळी मॅडमांच्या मागे एक थिंक टँक होता, आता परीट मॅडमांच्या मागे जो तो थिंक टँक आहे त्याचा तुम्हाला चांगला उपयोग होणार आहे. आणि मी गावडे मॅडमांच्या कार्यकालापासून त्यावेळी मी सभागृहात सांगितलं की मॅडमांच्या पाठीशी पूर्ण सभागृह ठामपणे आहे, त्यावेळी आम्ही शब्द दिलता. कोळी मॅडमांच्या पण ज्यावेळी निवड झाली त्यावेळी पण सभागृहात आम्ही शब्द दिलता की सभागृह तुमच्या पाठीशी आहे. आणि आता परीट मॅडम तुमच्याही सर्वांच्या साक्षीने आम्ही सांगतो, त्या सभागृहातला एक एक सदस्य आणि आमची सुकाणू समिती आहे, आमच्या गटाचे जे नेते आहेत, जे काय संकट येतील किंवा जे काय चांगले काम असतील त्या प्रत्येक कामात आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. इथून पुढे तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, मी काय करू, कोणता निर्णय घेऊ, काहीच नाही, सगळीजण आपले आहेत. तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटला तुम्ही कधीही कुणाला.
कार्यक्रमासाठी इथे उपस्थित माजी सरपंच निर्मला कोळी मॅडम, अमृता गावडे मॅडम, त्याचप्रमाणे सर्व माजी उपसरपंच आणि माजी सदस्य धोंडराम कांबळे गुरुजी असतील, विश्वजित असेल, संजय कांबळे, सुजाता पांडव मॅडम, हे सर्व मंडळी, त्याचबरोबर ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. व तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रणजित आवळे असतील, राहुल जगदाळे, पिंटू गावडे, अरुण कांबळे, त्याचबरोबर अनिल मजलेकर, श्रीकांत पवार, अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत. आपल्या ग्रामविकास परिवर्तन आघाडीची ज्यावेळेला इथं सत्ता आली ग्रामपंचायत चिपरीमध्ये, त्यावेळेलाच ठरलेलं होतं की 3 OBC स्त्री आमच्या गटातून निवडून आलेली आहेत, त्यांना प्रत्येकाला संधी द्यायची. पहिली संधी अमृता गावडे मॅडमना मिळाली, त्यांनी आपला कार्यकाल अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण केला, गावच्या विकासाची कामं केली. दुसऱ्यांदा संधी मिळाली निर्मला कोळी मॅडमना, त्यांनी सुद्धा आपल्या कारकिर्दीमध्ये चांगली कामं केलेली आहेत. आणि आता तिसऱ्यांदा दीपिका परीट मॅडम यांना ही संधी मिळते. कालावधी कमी आहे, फक्त एक वर्षाचा कालावधी मिळतोय त्यांना. पण कालावधी किती आहे यापेक्षा तुम्ही किती झोकून काम करता याला खूप महत्त्वाचं आहे. आणि नागरिकांच्या खूप मोठ्या अपेक्षा असत नाही. नागरिकांना काय हवं असतं?
sangharshyaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.